हॅलो, मी डॉक्टर खुशबू. पोटाचे नीट असणे गरजेचे आहे, पण या पोटाला तापासारख्या समस्यांपासून कसं वाचवायचं या सोबत जाणून घेऊया. मुलं स्टमक फ्लू म्हणजेच पोटाच्या फ्लूमुळे खूप वेळा आजारी पडतात, पण यापासून बचाव करणे सोपेपणाने शक्य आहे. आज आपण जाणून घेऊया की घरी कोणत्या पद्धतीने बाळाला फ्लूपासून वाचवता येतं. हो, ही गोष्ट लक्षात ठेवा की आधीपासून कोणती समस्या असेल तर बाळाला लगेच डॉक्टरांकडे घेऊन जा. आजाराचे लगेच निदान आणि उपचार बाळाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, पोटाच्या फ्लूपासून बचाव या पद्धतीने करता येतो. जेवणाला हात लावणे, बनवणे किंवा बाळाला भरवण्यापूर्वी हात साबणाने नक्की धुवा. शौच करून आल्यानंतर हात साबणाने धुवायला विसरू नका. फळं आणि भाज्या नक्की धुवा आणि जेवण चांगलं शिजवा. आपले टॉवेल आणि आपल्या वापराच्या इतर गोष्टींचा वापर दुसऱ्या कोणाला करू देऊ नका. बाळाला खूप पाणी पाजा. घर रोजच्या रोज स्वच्छ ठेवा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्रात संपर्क करा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या.